ती लोकल आणि मी मधली पुढची एक गोष्ट सांगते मी. मला या लोकल ट्रेनमध्ये मिळाली होती ही व्यक्ती, त्यांच्याबद्दल सांगते. सांगा कशी वाटली गोष्ट. टायटल आहे कोण आहे ती. कोण आहे ती? सकाळचे आठ एकवीस विरारवरून सकाळचे आठ एकवीस झाले होते. विरारहून चर्चगेटकडे जाणारी फास्ट लोकल प्लॅटफॉर्मवर येताच गर्दीने उसळी मारली. कोणी ऑफिसला निघालं होतं, कोणी कॉलेजला, कोणी आजही रोजच्यासारखी आपली जागा पकडण्याच्या नादात. त्या सगळ्यांच्या मध्ये ती होती, रेशीम साडी नेसलेली, डोळ्यात काळजी वाचणारी, पण चेहऱ्यावर एक घट्ट हास्य लावलेली. मी तिच्याकडे पहिल्यांदा पाहिलं तेव्हा वाटलं कुठल्या तरी कार्यक्रमातून आलेली असेल. पण जरा वेळात लक्ष आलं, ती लोकलच्या दरवाजाजवळ उभी आहे, एखाद्या कलाकारासारखी नव्हे, तर जगण्यातल्या एका हक्क गाठणाऱ्या एक तृतीयपंथी. ती लोकलच्या दरवाजाजवळ उभी होती आणि गाणं म्हणत होती. ये जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया. ये जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया. ये बहार ये समा कह रहा है प्यार कर, किसी की आरज़ू में अपने दिल को बेकरार कर, जिंदगी है बेवफा लुट प्यार का मजा. गाण्याच्या ओळीत एक वेदना होती, पण आवाजात आत्मविश्वास. सगळे डोळे उघडे ठेवून तिच्याकडे बघत होते, पण कोणीच तिला नीट ऐकत नव्हतं. बऱ्याच जणांनी नजरेनं तिला टाळलं. ती एकेकाजवळ गेली. काही जणांनी तिला नाणं दिलं, काहींनी तोंड वळवलं. मी मात्र तिला निरखून बघत होते. का माहीत नाही, पण तिच्या डोळ्यात एक गोष्ट दडली होती. सांगायची, पण कोणी ऐकत नव्हतं. मी सहज विचारलं, ताई, नाव काय तुमचं? ती हसली, आवाज शांत होता. सर्वांना माहीत असतं मी कोण आहे, पण नाव विचारल्यावर गोंधळतात. मग स्वतःच म्हणाली, माझं नाव आहे गौरी. मी विचारलं, गौरी, छान नाव आहे. ती म्हणाली, नाव छान आहे, पण लोकांच्या नजरा छान नसतात. तेवढ्यात लोकलने नालासोपारा पार केलं. गर्दी वाढत होती, पण मी तिला बोलण्याची संधी दिली. मी म्हणाली, थोडा वेळ आहे माझ्याकडे, सांगशील का तुझी गोष्ट? गौरी बसली आणि तिचा आवाज थोडा खोल गेला. मी पूर्वी होतो.
मी पूर्वी तो होतो. जन्म दिला आईबाबांनी, पण जन्म घेतल्यापासून ते मला लपवत होते. नाव दिलं अमित. लहानपणापासून मला बाहुल्या खेळायला आवडायच्या. आईसारखं पदर ओढायला आवडायचं. पण बाबा म्हणायचे, असंच वागशील तर समाज हसणार आपल्या घरावर. मी माझं मन दडपून ठेवत गेले. शाळेत मित्र हसायचे, हिजडा आहेस काय? मी रडायचे, पण उत्तर देत नव्हते. वय वाढलं, शरीर बदलत गेलं, पण मन मात्र नेहमीच गौरी होतं. महाविद्यालयात गेले, तिथंही अपमान, टोमणे, टाळणे, काही नव्हतं नवीन. एक दिवस स्वतःला आरशात पाहिलं आणि स्पष्ट केलं, मी अमित नाही, मी गौरी आहे. आईला सांगितलं, मी फक्त रडली आणि ती पण रडली. बाबा तर थेट घरातूनच हाकलून दिलं. माझ्याजवळ काही उरलं नव्हतं, कीवही नाही, आसही नाही. पण जगायचं होतं म्हणून रेल्वे स्टेशनवर आलो. काही जुने तृतीयपंथी गट भेटले. त्यांनी सांभाळलं, शिकवलं, ही लोकल ट्रेनचं तुझं ही लोकल ट्रेनच तुझी व्यासपीठ आहे. इथं तू जिथं जाशील तिथं तुला शोध सापडेल. गौरी बोलत होती आणि माझं मन गलबलून गेलं होतं. ती पुढे म्हणाली, कधी गाणी गाते, कधी लोकांचं भविष्य सांगते, कधी एखादी थकलेली बाई दिसली तर तिला पाण्याची बाटली देते. लोक म्हणतात हिजडा आहे, दूर राहा, पण मी कुणाचं वाईट केलं नाही. मीही फक्त माणूसच आहे ना. एक दिवस एक मुलगी भेटली चर्चगेट स्टेशनला उतरणार उतरताना. कॉलेजमधली मुलगी मला ध धडकल्यासारखी झाली. तिला मी हात दिला. ती म्हणाली, thank you. ते ऐकून मी थक्क झाले. मी म्हणाली, तू घाबरली नाहीस? ती म्हणाली, मी का घाबरू? तुम्हीही एखाद्याची आई, बहीण किंवा मुलगीच आहेत ना. त्या दिवशी मी खूप रडली. कोणी पहिल्यांदाच मला माणूस म्हणून पाहिलं होतं. माझं एक स्वप्न आहे, मला एक छोटी संस्था करू सुरू करायची, जिथे माझ्यासारख्या लोकांना शिक्षण, काम, आत्मविश्वास मिळेल. मी रोज थोडं थोडे थोडे पैसे बाजूला ठेवते. कधीतरी कधीतरी होईल माझं घर, माझं एक छोटं जग. लोकल दादरला आली होती. गौरीने साडीचा पदर नीट केला. पुन्हा एकदा हास्य लावलं चेहऱ्यावर आणि म्हणाली, पुढचं स्टेशन महालक्ष्मी, तिथं उतरणार आहे मी. पण तुमच्या मनात एक आठवण सोडून चालली आहे. मी उठली आणि काही शब्द मागे टाकून गेली.
आणि तीही उठली. समाज काहीही म्हणो, पण स्वतःला ओळखणं हाच खरा प्रवास असतो. त्या दिवशी मी लोकलमध्ये फक्त एक प्रवास केला नव्हता, मी एक आयुष्य पाहिलं होतं. गौरीसारख्या कितीतरी रोज लोकलमध्ये गोंगाटात हरवलेले लोक असतात, आपलं दुःख, आपली स्वप्न, आपल्या जखमा घेऊन. ती फक्त एक हिजडा नव्हती, ती एक सजग आत्मा होती, ज्याचं स्त्रीत्व समाजानं नाकारलं, पण तिनं स्वतःला कधीच नाकारलं नाही. सांगा कशी वाटली? सांगा कशी वाटली गोष्ट? जर कधी लोकल ट्रेनमध्ये एखादी गौरी दिसली तर थोडा वेळ थांबा, तिच्याकडे माणूस म्हणून पहा. कदाचित त्या क्षणी, त्याच काही क्षणात एक आयुष्य उलगडताना पाहायला मिळेल, जे खूप सुंदर, खूप वेदनादायी, पण खूप खरं असेल.